नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांचं फायनल झालं. 1.2 करोड कर्मचाऱ्यांची सॅलरी, पेन्शन आणि ग्रॅज्युटीमध्ये होणार वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची, आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेत आठव्या वेतन आयोगाला अखेर मंजुरी दिली. या आयोगाच्या अंमलबजावणीमुळे केवळ पगारातच नव्हे तर ग्रॅज्युटी आणि पेन्शनमध्येही लक्षणीय वाढ होणार आहे. या निर्णयाचा फायदा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही मिळणार आहे. सध्या किमान वेतन 18,000पर्यंत वाढवण्यात आलेले आहे. 2026पर्यंत ते 59पर्यंत पोहोचल्यास वेतन 28,620 होऊ शकते. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57% वाढला तर हेच वेतन थेट 46,620पर्यंत वाढू शकते. म्हणजेच कर्मचाऱ्यांना सुमारे 38%पर्यंत वाढीव वेतन मिळण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57% असल्यास पेन्शनमध्येही जवळपास 34% वाढ होणे अपेक्षित आहे. जर समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 50,000 असेल तर सध्याची पेन्शन त्याला 25,000 मिळत असेल तर 34% वाढीनंतर ती 33,500 रुपये होणार आहे. नव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर ग्रॅज्युटीमध्येही लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या 18,000 मूळ पगार असलेल्या कर्मचाऱ्याला 30 वर्षाच्या सेवेनंतर सुमारे 4.89 लाख ग्रॅज्युटी मिळते. परंतु फिटमेंट फॅक्टरमध्ये 2.57% वाढ जर झाली तर ही रक्कम 12.56 लाख होऊ शकते. त्यामुळे पगारात वाढ झाल्यास आता कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युटीतही मोठा फरक दिसून येणार आहे.